महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेतर्फे विविध मागण्यांसाठी बेमुदत संप. राज्यातील परिचारिकांच्या विविध मागण्या, वेतन त्रुटी निवारण, अधिपरिचारिका, परिसेविका व पाठ्यनिर्देशिका या पदावरील कार्यरत कर्मचाऱ्यांचे वेतन त्रुटी निवारण करावे. राज्यातील परिचारिकांना केंद्र शासनाप्रमाणे नर्सिंग भत्ता 7200 रुपये, गणवेश भत्ता 1800 मंजूर करावा व पात्र परिचारिकांना शैक्षणिक भत्ते मंजूर करावे. परिचर्या संवर्गाचे 2021 मधील नव्याने मंजूर केलेल्या सेवा प्रवेश नियमांमध्ये अनेक त्रुटी आहेत, त्यात दुरुस्ती कराव्यात. पदनामबद्दल केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील परिचारिकांच्या पदनामामध्ये बदल करण्यात यावा. परिचारिका संवर्गातील कर्मचाऱ्यांना बदली धोरण 2018 मधून वगळून प्रशासकीय बदली न करता विनंती व तक्रार आधारित बदली करावी. राज्य शुश्रूषा सेल स्थापन सक्षम करून परिचारिकांचे संवर्गाचे 3 प्रतिनिधी व सर्व पदे भरावीत. अशा विविध मागण्यांसाठी आज जिल्हा रुग्णालयातील परिचारिकांनी बेमुदत संप पुकारला. यावेळी परिचारिका संघटनेचे जिल्हा अध्यक्षा मनीषा वळवी, उपाध्यक्ष अंजू पाडवी व सर्व परिचारिका व पदाधिकारी उपस्थित होते.
मी मनीषा वळवी, नंदुरबार जिल्हा. आज आमच्या नंदुरबार जिल्ह्याचे परिचारिका संघटनामार्फत काम बंद आंदोलन आहे, आमचा संप आहे. महाराष्ट्र शासनाने आमच्या नर्सिंग डिपार्टमेंटच्या काही ज्या त्रुटी आहे, आमच्या मागण्या आहे, ते ढवळल्या गेलेल्या आहे. त्यामुळे आम्ही आमच्या मागण्यांसाठी आज काम बंद संप करत आहे. 18 मागण्या आहेत, त्या 18 मागण्या महाराष्ट्र शासन जोपर्यंत आम्हाला त्याचे मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये पूर्ण 40,000 नर्सेस कालपासून काम बंद आंदोलनामध्ये आहे. तसेच आमच्या नंदुरबार जिल्ह्यातल्या पूर्ण नर्सेस हा काम बंद संपामध्ये आहे आणि ह्याचा परिणाम नक्कीच रुग्णसेवेवर झाले की महाराष्ट्र शासन जागा होईल आणि आमच्या मागण्या पूर्ण होईल, एवढं मी आपणास कळवते. धन्यवाद.